धाराशिव जिल्ह्याच्या येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली. इथे शेतात भयंकर प्रकार घडलाय. यात एका महिलेसह 3 पुरुषांचा जागीच मृत्यू झाला आहे. काय घडलंय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आप्पा काळे, सुनील काळे, परमेश्वर काळे आणि एक महिला असं मयत झालेल्या चौघांची नावं आहेत. सुनील काळे आणि परमेश्वर काळे हे बापलेक आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित घटना धाराशिव जिल्ह्याच्या वाशी तालुक्यातील बावी गावात घडली आहे. इथे रविवारी मध्यरात्री पारधी समाजाच्या 2 गटात हाणामारी झाली. हे दोन्ही कुटुंब एकमेकांचे नातेवाईक आहेत. मागील काही दिवसांपासून या कुटुंबातील चुलत भावांमध्ये शेतात पाणी देण्यावरून वाद सुरू होता. रविवारी हा वाद विकोपाला गेल्यानंतर 2 गटात तुंबळ हाणामारी झाली, ज्यात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये एका गटातील 2 तर दुसऱ्या गटातील 2 जणांचा समावेश आहे. मृत सुनील काळे आणि परमेश्वर काळे हे बापलेक आहेत. या प्रकरणी येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती येरमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश क्षीरसागर यांनी दिली आहे.